राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, राज्यात कांद्याचे भाव आज कडाडले. राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झाले असून चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला सत्तेचाळीसशे रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव मिळतो. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झाल्याचे चित्र दिसून येते. कांद्याला सध्या सरासरी बाराशे दोन हजार रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून बांगलादेशमधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी वाढली आहे. चांदवड बाजार समिती, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, सोलापूर असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, आळेफाटा कांदा मार्केट असेल, ओतूर कांदा मार्केट असेल, पुणे कांदा मार्केट असेल, मुंबई असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत सिद्धार्थ, जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, दोन डिसेंबर रोजीचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक दिले बघा चार हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अठराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. विदर्भमधली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक दर बघा चारशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तेराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर गंजवड मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक दर बघा दहा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय मुंबई कांदा मार्केटमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक दर बघा अठरा हजार एक क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतोय सोलापूर मार्केटमध्ये कांद्याला पंचवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक झाली बघा दोन हजार चारशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय त्रेचाळीसशे एक रुपया प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर कांदा मार्केट. आवक दिले बघा सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला पंचवीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक दिले बघा एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे चाळीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक दिले बघा तेराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला चार हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक दिले बघा चौदा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती पुण्याचं गुलटेकडी मार्केट. आवक दिले बघा दहा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पुण्यामध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा.